नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ aaryajoshi कुंकुमार्चन या विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ब्रह्मतेजचे बरेच सदस्य कुंकुमार्चन या व्हिडिओची वाट बघत होते, पण कुंकुमार्चनचा व्हिडिओ मागे ठेवण्यामागे एकच कारण होतं की कुंकुमार्चनची जी सेवा आहे ती अष्टमीला किंवा नवमीला करणं जास्त फलदायक आहे आणि म्हणूनच आज हा व्हिडिओ तुमच्या भेटीला आलेला आहे. कुंकुमार्चन करायचं म्हणजे नक्की काय, तर आपल्या इच्छित देवी देवतांच्या चरणावरती आपल्या 3 बोटांच्या चिमटीने थोडं थोडं कुंकू वाहणं आणि त्यांचा नामजप करणं आणि त्यांची सेवा करणं, त्यांना कुंकवाचं स्नान घालणं म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन करायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर देवीला कुंकवाचं स्नान घालताना आपल्या आर्तभाव जो आहे तो देवीपर्यंत पोचवायचा आहे. त्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची काळजी कोणती घ्यायची आहे, तर कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा किंवा मूर्ती किंवा प्रतिकात्मक वस्तू जसं की सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट हा एका पात्रामध्ये घ्यायचा आहे, सुचिरभूत व्हायचा आहे आणि त्यानंतर करंगळी आणि चाफेकळी या बोटाचा स्पर्श न करता केवळ अंगठा, तर्जनी व मधले बोट यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणावरती, तिच्या चरणावरतीच व्हायचं आहे आणि तिच्या चरणावरती आपल्याला कुंकवानी स्नान घालायचं आहे. कुंकुमार्चन मागे शास्त्र काय आहे, तर कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता सगळ्यात जास्त आहे, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यानंतर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील तत्व हे कुंकवामध्ये येते आणि ते कुंकू जर आपण आपल्या कपाळावर लावलं तर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. कुंकुमार्चन करण्यासाठी विशेष दिवसाची आवश्यकता असते, जसं पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार किंवा नवरात्रीमधील अष्टमी आणि नवमी. नवरात्रीमध्ये 9 दिवसांमध्ये कधीही कुंकुमार्चन केले तरी चालते. मूळ कार्यरत शक्तितत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंध लहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्पावधीतच आकृष्ट होत असल्यामुळे मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करण्यासाठी गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेमध्ये अग्रगण्य स्थान आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाला गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरलं जातं. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डबीमध्ये ठेवावे व अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची मदत होते. तुम्ही कुंकुमार्चन केल्यानंतर ते कुंकू महत्त्वाच्या कामाला जाताना आपल्या कपाळावर लावायला विसरू नका.